नमस्कार मित्रांनो, बघा औरंगाबादमध्ये आहे मकबरा, सेम टू सेम ताजमहल सारखा दिसतोय. शहाजहानने बेगमसाठी, बेगम मुमताजसाठी आग्रामध्ये ताजमहल बांधला होता. तसंच औरंगजेबच्या मुलाच्या शहाजहाँ म्हणजे शहाजहाँच्या नातू आझिमशहाने आपल्या आईसाठी 1651 ते 1661 मध्ये हा बांधलेला आहे. किती छान दिसते बघा. छान आहे वातावरण. कधी जमलं तर जाऊन या, मस्त आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.